आता आपण जाणून घेऊया की आपल्या गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये मोस्ट ऑफ the जे प्रेग्नेंट महिला आहे त्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता खूप जास्त दिसत असते. प्रत्येक गर्भवती महिलेचा जो रक्त आहे तो अकरा ग्रॅमच्या वरती पाहिजे असते, पण मोस्ट ऑफ पेशंट आहे ज्यांचं रक्त अकरा ग्रॅमच्या खाली असते. तर आपण बघणार आहोत की का बरं असं आहे की महिलांमध्ये, गर्भवती महिलांमध्ये रक्त कमी होण्याची कारणं काय असू शकतात. सगळ्यात पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे की डाएट. त्यांचं जो डाएट आहे, न्यूट्रिशन आहे ते प्रॉपर नाही राहत. ठीक आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये ते लोक चहा कॉफी घेतात, ज्यांचे मेडिसिन्स दिले जातात रक्तवाढीच्या ते चहा कॉफीसोबत घेतात, त्याच्यामुळे रक्त वाढत नाही. कधी कधी आयर्न आणि कॅल्शियम टॅबलेट जे आहे ते सोबत घेतले जातात, जेव्हा की ते त्यांच्यामध्ये जो टाइम पिरियड आहे ते चार घंट्याचा गॅप असायला पाहिजे आयर्न आणि कॅल्शियमच्या टॅबलेटमध्ये, पण ते पेशंट सोबत घेत असतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे की ते पेशंट प्रॉपर टाईमवर गोळ्या घेत नाही किंवा ज्या गोळ्या दिलेल्या आहेत ते बरोबर घेत नाहीत, कधी आज खातात किंवा दोन चार दिवसानंतर खात नाही, त्याच्यामुळे पण रक्ताची पातळी कमी होऊन जात असते. त्याच्यानंतर आहे की त्यांना काही इंटेस्टायनल प्रॉब्लेम्स असतात, इन्फेक्शन्स असतात, त्याच्यामुळे पण त्यांना ॲनिमियाचा त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे रक्त कमी होण्याची शक्यता राहू शकते. तसेच लघवीचा त्रास होतो, जळजळ होणे, युरिन इन्फेक्शनमुळे पण पेशंटच्या शरीरामधलं रक्त कमी होत असतो. ठीक आहे, तर हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्याच्यामध्ये पेशंटचं रक्त कमी होऊ शकतो. प्लस असे काही आजार जसं सिकल सेल डिसीज आहे, जसं थॅलेसेमिया आहे, त्याच्यामध्ये पण पेशंटचं रक्त कमी होऊ शकतो. तर अशा केसेसमध्ये ज्याच्यामध्ये ॲनिमिया होतो त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करावं लागते, प्रत्येक कारण शोधावं लागतं की का बरं रक्त कमी होत आहे, म्हणजे ब्लड इन्व्हेस्टिगेशनपासून युरिन इन्फेक्शन पासून त्यांचं dietary history, proper nutrition counselling सगळं करावं लागतं. तर त्याच्या संबंधित आपल्याला समोर गायडन्स हवं असेल तर आपण आपल्या क्लिनिकमध्ये संपर्क साधू शकता आणि त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला योग्य ती माहिती देऊ आणि प्रॉपर न्यूट्रिशन काउन्सिलिंग पण देऊ, जेणेकरून तुम्हाला ॲनिमिया होणार नाही प्रेग्नन्सीमध्ये आणि बाळ आणि आई दोघंही स्वस्थ राहतील.